जानोरी ग्रामपालिका समोर आदिवासी शेतकऱ्याचे आमरण उपोषण. दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील शेतकरी त्र्यंबक डंबाळे यांच्या शेताला पाणी पुरवठा करणारी पोटचारी बुजवल्याने या शेतकऱ्यांनी उपोषणाचे हत्यार उपसले आहे. त्र्यंबक डंबाळे यांच्या शेतातील पूर्वपारची बुजवलेली पोटचारी तात्काळ पूर्वपात करून देणे, आदिवासी शेतकरी यांचे जाणून बुजून पाणी अडविले म्हणून ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करणे यासह अनेक मार्ग शेतकरी उपोषणाला बसला आहे. या शेतकऱ्याचा उदरनिर्वाह शेतीवर असून पाटबंधाऱ्याचे पाणी शेताला देण्यासाठी पोटचारी बुजवण्यात आली. सगळीकडे तक्रार करून पत्रव्यवहार करून न्याय मिळत नसल्याने आता या शेतकऱ्याने जानोरी ग्रामपंचायत समोर उपोषण सुरू केले आहे. आता तरी या शेतकऱ्याला न्याय मिळणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जय आदिवासी. आज 6/1/2025 रोजी त्र्यंबक नामदेव डंबाळे व इतर शेतकरी यांना शेतीसाठी पाणी मिळावं यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी असतील, शेतकरी मिळून आमरण उपोषण करीत आहे. तरी त्र्यंबक नामदेव डंबाळे व शेतकरी यांचे सबळ पुरावे असताना सुद्धा तसं बघितलं 2013पासून त्यांना लेखी दिलेलं आहे आणि संबंधित शेतकरी यांनी त्यांची 16 नंबर चारीची पोटचारी ही बुजवण्यात आली आणि बुजवल्यामुळं त्यांना येणारं शेतीचं पाणी हे अडवलं गेलं. हा प्रकार जवळपास 4-5 वर्षापासून चालू आहे. सदर प्रशासनाला वारंवार निवेदनं देण्यात आले, कळवण्यात आलं, 4-5 वर्षापासून लेखी घेण्यात आलं. 2013 साली पण त्यांचं स्टॅम्प पेपरवर लेखी घेतलं, तरी येथील शेतकरी हे स्वतःची मनमानी करत एक दांडगापणा दाखवत कायदा हातात घेऊन आदिवासी व्यक्तीवर अन्याय करीत आहे. ह्या प्रकरणाचं शासन का दखल घेत नाही? कारण इथं आज पेसा कायदा लागू आहे. पेसा कायदा असा आहे का या पेसा कायद्यामध्ये आदिवासी समाजाला हा न्याय द्यायला पाहिजे. इथं पेसा कायद्यानुसार समित्या लागू आहे. शांतता समितीवर आम्ही हा प्रश्न उपस्थित केला. त्यानुसार ग्रामपंचायत यांना निवेदन दिलं, त्यांना ते कळवण्यात आलं, त्यांनी तात्काळ दखल घेतली पाहिजेत होती. एवढ्या सर्व गोष्टी घडत असताना सुद्धा शासन बघ्याची भूमिका घेत असेल तर नक्कीच आदिवासी समाजाकडून हे आमरण उपोषण हे तीव्र स्वरूपाचं करण्यात येईल अशी मी समाजाच्या वतीने व शेतकऱ्यांच्या वतीने मी ग्वाही देतो. जय आदिवासी.
जय भीम, जय आदिवासी. आजचा जो विषय आहे, जो सोमनाथ भाऊंनी सांगितल्या पद्धतीने 40 ते 50 वर्षापासून जी चारी होती आणि ती चारी म्हणजे त्याचे आपल्याकडं सबळ पुरावे पण आहेत, आपण ते प्रशासनाला पण दिले आहे, तसंच तहसील असेल, तसंच समोरची व्यक्ती असेल, सगळ्यांना आपण हे पुरावे दिलेले आहे का तुम्ही ही जी काही चारी बुजवलेली आहे आणि या बुजवलेल्या चारीमुळं काय झालं, आपल्या शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही आणि त्याच्या वाघाड कालवा यांच्याकडे त्याच्या पट्ट्या पण आहे, तर आपण ते दिलेले आहे म्हणून. तर आपण एवढ्या सगळ्या गोष्टी करून पण आपल्याला समोरची जी काही व्यक्ती आहे ती चारी बुजून तिला 2013 साली समक्ष प्रशासनाने समोर बोलवून संबंधित शेतकरी समोर बसून त्यांच्याकडून ती चारी परत पुनर्वसित करण्याची बोली किंवा एक तयारी पण करून घेतली. समोरच्या व्यक्तीने त्याला हा पण बोलले आणि त्याच्यानंतरनं जवळपास हा एवढा 2025चा कालावधी आला तरी पण शेतकऱ्यांनी काही त्याची शासनाच्या नियमाचं उल्लंघन करून त्यांनी त्याची मनमानी चालू ठेवली. आम्हाला प्रशासनाला एवढंच विचारायचं आहे का वाघाडा कालाव असेल किंवा भूमिलेख लेखा अभिलेखी असेल किंवा मग प्रशासन असेल, यांचे सर्वांचे नियम किंवा कायदा वलांडून जर ही व्यक्ती अशी वागत असेल तर याला प्रशासनाचा दबाव नाही किंवा मग याला कुठल्याही प्रकारचा आळा घालण्यासाठी पर्याय नाही. तरी पण आम्ही समजनीसपणाने आम्ही तुमच्याकडं विनंती करत इथं आमरण उपोषणासाठी बसलो. का बसलो? कारण की आम्ही शांततेप्रिय आमचा आदिवासी समाज आहे, शांततेने आम्ही मार्ग काढत असतो आणि या मार्गामध्ये खरं म्हटलं तर आम्हाला उपोषण बसून द्यायची वेळ नव्हती येऊन द्यायला पाहिजे होती त्यांनी, पण आज तरी पण ती वेळ आलेली आहे. आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की त्यांनी सबळ चारी ही लवकरात लवकर त्यांनी मोकळी करून द्यावी आणि ती काही कोणाच्या मालकीची किंवा कोणाची नाही आहे, ती प्रशासनाचं आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने आम्हाला लवकरात लवकर सहकार्य करावे.
जय आदिवासी. मी शेतकरी त्र्यंबक नामदेव डंबाळे. तर माझी 16 नंबर चारीला जी पोट चारी आहे ती गेल्या 4 ते 5 वर्षापासून समोरच्या शेतकऱ्यांनी बंद केली आहे. मला पाटाचं पाणी भेटलं नाही, त्या कारणाने त्यामुळे मला शेती करायला खूप अडचण येऊ राहिली. आता गेल्या 4 वर्षापासून गहू केला नव्हता मी, जर हरभरा करायचं ते ड्रिप करायचो मी. तर यावर्षी गहू केला, त्या गव्हाची इतकी परिस्थिती आता बिकट आहे का सुकू राहिला गहू, जो आता निसावल्याच्या पद्धतीमध्ये जो निसून पडला आता गहू माझा, त्याला खूप पाण्याची गरज आहे. तर गेल्या 10-12 दिवसांपासून मी कागदपत्राची पूर्तता करून सुद्धा, मीटिंग घेऊन सुद्धा का जगदंबा पाणी वाटप संस्थामध्ये ऑफिसला <clears throat> meeting घेतली. त्याच्यामध्ये समोर शेतकऱ्याला सांगितलं का मला चारी काढून दे, तो फक्त हाची भूमिका घेऊन राहिला. त्याच्याबद्दल मला अशी खंत आहे का मी आदिवासी असल्यामुळं माझी कोणी दखल घेऊन नाही राहिलं. तरी शासनाने या गोष्टी लक्ष देऊन मला पोटचारी काढून द्यावी व पाटाचे पाणी मला मिळून द्यावी, एवढीच माझी अपेक्षा आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पल्लवी भावसार, जानोरी, दिंडोरी.